सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे सव्वीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मॉलमध्ये ती लिफ्टची दुर्घटना घडली आणि लगेच त्याचं न्यूज चॅनलवर लाईव्ह टेलिकास्ट सुरू झालं आणि ते घरच्यांनी पाहिलं. दादासाहेब म्हणाले, अरे बापरे, हे काय झालं? सुशीला, अगं मुलंसुद्धा याच मॉलमध्ये गेली होती ना गं खरेदीसाठी, अगं बघ ना हे काय झालं तिथं. सुशीला देवी म्हणाल्या, बाबा तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, असं काही होणार नाही. ते तिथं असतील हे कशावरून? ते दुसरीकडे पण गेले असतील ना. दादासाहेब म्हणाले, नाही गं, पण मला उगाच असं का वाटतं की वेदच्या कानावरून वीड गेली आहे. तू फोन कर बरं त्याला. सुशीला देवी म्हणाल्या, बरं बाबा मी करते फोन, पण तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आधीच तुमचं बी पी वाढतं. असं म्हणून त्या फोन करायला लागल्या. आणि इकडे अंजली मात्र अजिबात स्टेबल नव्हती, खूप घाबरली होती. आणि वेद ते आरशातून बघत होता. मग त्यानं गाडी थांबवली आणि खाली उतरला. वेदांतिका म्हणाली, वेद काय झालं, कुठं निघालास? वेद काहीच न बोलता दुकानात गेला आणि त्याने पाण्याची बाटली आणली. वेदांतिकाला देत म्हणाला, ताई हे घे. आणि ती म्हणाली, वेद अरे नको पाणी, it's okay. आणि वेद म्हणाला, ताई हे पाणी तिला दे, ती खूप घाबरली आहे. मग वेदांतिकानं हसून बाटली घेतली आणि अंजलीला पाणी दिलं. अंजलीनं वेदांतिकाकडे पाहिलं आणि वेदांतिकानं इशारा करून हळूच म्हणाली, वेदने आणलं आहे पाणी तुझ्यासाठी, घे पी. मग अंजली पाणी पिऊन रिलॅक्स झाली आणि वेद पुन्हा आरशात बघून इनडायरेक्टली अंजलीला म्हणाला, इतकं टेन्शन घेण्यासारखं काही झालं नाही, सगळं ठीक आहे. आणि अंजली ते ऐकून थोडं गालात हसली. मग गाडी गेटच्या आत आली आणि सुशीला देवींचा फोन आला. पण गाडी बघून त्या म्हणाल्या, बाबा मुलं आली बघा. मग ध्रुव अंजलीच्या मांडीवर झोपला होता. वेदांतिका त्याला उचलून घेणार इतक्यात वेद म्हणाला, ताई राहू दे, मी घेतो त्याला. मग वेद अंजलीजवळ गेला आणि तिच्या मांडीवर झोपलेल्या ध्रुवला त्यानं उचललं आणि त्याला उचलताना अंजलीच्या मांडीला त्याच्या हाताच्या बोटांचा टच झाला. तसं अंजलीनं वेदकडे चमकून पाहिलं आणि वेद म्हणाला, काय झालं, अशी का बघतेस? आणि अंजली पुन्हा लाजून खाली बघत म्हणाली, काही नाही. मग वेद म्हणाला, मग चल आत. ती म्हणाली, तुम्ही व्हा पुढे, मी आलेच. आणि वेद पुढे निघून आला आणि अंजली खूप लाजून गालात हसली. मग तीही आत आली. फ्रेश होऊन सगळे लंच करायला बसले आणि दादासाहेब म्हणाले, वेदू अगं काय झालं गं मॉलमध्ये, टी व्हीवर दाखवत होते. वेदांतिका म्हणाली, बाब आजोबा अहो लिफ्ट कोसळली आणि दोन माणसं गेली करंट लागून.
प्रमिला देवी म्हणाल्या, बिचारे, त्यांना तर हे माहीतच नसेल की त्यांचं मरण तिथं आहे. किती हौसेनं शॉपिंग करायला आले असतील ते. कुणाचा तरी मुलगा असेल, कुणाचा तरी नवरा असेल तो. आणि हे ऐकून वेदला पाणी देणाऱ्या अंजलीच्या हातातून काचेचा ग्लास खाली पडला. ती पुन्हा घाबरायला लागली आणि पुन्हा गडबडीत काच उचलायला खाली वाकली. इतक्यात वेद तिला म्हणाला, अगं पुढे बघ, काच लागेल तुला. मीरा मावशी, हे स्वच्छ करा बरं लवकर, नाहीतर कुणाला तरी काच लागेल. आणि हे ऐकून सगळे अवाक झाले आणि वेदच्या तोंडाकडे बघायला लागले. आज चक्क वेद अंजलीची काळजी वाटून बोलत होता आणि तोंडात घास घालणारा वेद घास घेऊन तसाच थांबला आणि त्याच्याकडे भूत बघितल्यासारखं बघणाऱ्या सगळ्यांकडे बघून म्हणाला, काय असं काय बघताय, जेवायचं नाही का? करा सुरुवात. आणि आता तो मॉलमधला दुर्घटनेचा किस्सा सगळे विसरून जा. वेदांतिका म्हणाली, आजोबा अहो खरं तर त्या लिफ्टमध्ये वेद जाणार होता, पण अंजलीने त्याला अडवलं आणि असं म्हणून ती थांबली. आणि वेद म्हणाला, जेवताना अशा गोष्टी काढायच्या नाहीत असं म्हणून तो खाऊ लागला.
आणि सगळे गालात थोडे थोडे हसायला लागले. आणि दादासाहेब हसून म्हणाले.
वेदू, तो म्हणतोय ना तो विषय काढायला नको तर नको. आणि वेद उसासा सोडत म्हणाला, thanks God, निदान हे तरी माझं पटलं यांना. आणि ते ऐकून दादासाहेब म्हणाले, ऐकतोय मी, मला येतंय सगळं ऐकायला आणि सगळं कळतंय सुद्धा. अजून बुद्धिभ्रष्ट झाली नाही माझी. पंच्याहत्तर वर्षाचा असूनही मी ब्रेनने खूप शार्प आहे. पण तू मात्र सत्तावीस वर्षातच बुद्धिभ्रष्ट झाल्यासारखा वागलास. आणि ज्या गोष्टी योग्य असतात त्या मला पटतातच, मग त्या माझ्या शत्रू नका सांगेना. आणि सुशीला, आज मला जरा जास्तच जेवण वाढ आणि स्वीट काय असेल ते सुद्धा वाढ. मी आज पोटभर जेवणार आहे, कारण आज मी खूप खुश आहे. आणि वेद पुन्हा दादासाहेबांना थोडा टोमणा मारत म्हणाला, आई काही जास्त देऊ नकोस त्यांना आणि स्वीट तर अजिबात देऊ नकोस. जर काही खायचं असेल तर श्रीपती अंकलच्या सल्ल्याशिवाय खायचं नाही, कारण पचणार नाही या वयात, उगीचच अपचन होईल. आणि हवं ती मनमर्जी करून पथ्य पाणी सोडून खायला आपण सत्तावीस वर्षाचे नाही, पंच्याहत्तर वर्षाचे आहात, एवढं लक्षात ठेवा. मग सुशीलादेवी वेदकडे पाहून म्हणाल्या, बरं वेद, नाही देणार त्यांना स्वीट. आणि आता दादासाहेब गाल फुगवून हाताची घडी घालून म्हणाले, अरे मी हेड ऑफ आहे फॅमिलीचा आणि मलाच कोणी खायला देणार नाही का? ते काही नाही, मला स्वीट हवं म्हणजे हवं. आणि वेद आणखीन चिडून म्हणाला, काही स्वीट वगैरे मिळणार नाही, जे पथ्याचं जेवण आहे ते गुपचूप खायचं, नाहीतर ते वाया जाईल आणि अन्न वाया गेलेलं चालत नाही. काही लोकांना दोन वेळचं अन्न मिळत सुद्धा मिळत नाही असं कोणीतरी काल म्हणाले ना.
आता या आजोबा नातवांची पुन्हा डायनिंग टेबलवरची रोजची लुटूपुटूची मस्ती चालली होती आणि सगळ्या महिला मंडळ गालात हसत होत्या. आणि दादासाहेब म्हणाले, सुशीला मला तू स्वीट देशील की नाही? सुशीला देवी म्हणाल्या, हो बाबा देईल. आणि वेद म्हणाला, आई तू त्यांना स्वीट देणार नाहीस, बोल देशील का? आणि सुशीला देवी म्हणाल्या, नाही देणार. आणि दादासाहेब म्हणाले, मग मी जेवणार नाही. आणि वेद त्यांच्याकडे थक्क होऊन बघत म्हणाला, हा काय हट्ट आहे, आता कोण ध्रुवपेक्षाही लहान असल्यासारखं वागतंय? आणि दादासाहेब म्हणाले, लहान तर लहान, पण आज मला स्वीट खायचं म्हणजे खायचं, मग मी मेलो तरी चालेल, आणि स्वीट न खाताच मेलो तर किती वाईट होईल, तेव्हा मात्र वाट्या भरून भरून ठेवाल माझ्या पिंडासमोर कावळ्याला. तसा वेदला खूप राग आला. तो दादासाहेबांकडे फार चिडून बघत होता आणि अंजली लगेच पुढे गेली आणि म्हणाली, आजोबा नका ना असं बोलू, मी देते तुम्हाला स्वीट, ठीक आहे? वेदने आता बारीक डोळे करून चिडून अंजलीकडे आणि दादासाहेबांकडे सुद्धा पाहिलं आणि अंजलीने वेदकडे पाहिलं आणि डोळ्यांनीच आजीजीच्या कळकळीच्या विनंतीच्या सुरात म्हणाल्यासारखं म्हणाले, अहो थोडंसं देते ना, यानंतर आठ दिवस आजोबांना स्वीट मिळणार नाही, त्याची खबरदारी मी घेईन. हो ना आजोबा, नक्की ना तुम्ही यानंतर आठ दिवस काहीही स्वीट खाणार नाही? आणि वेद अंजलीला म्हणाला, ए तू मध्ये मध्ये पडू नकोस हां, तू बाजूला हो. आणि दादासाहेब म्हणाले, का तिनं मध्ये पडायचं नाही, ती सून आहे माझी, म्हणून मी हक्कानं तिला स्वीट मागणार, पण तू कोणत्या हक्कानं तिला स्वीट देऊ नको असं म्हणतोस? आणि वेद आता गप्प बसला. मग दादासाहेब म्हणाले, तशी ती माझ्या लाडक्या नातूची लाडकी बायको आहे. आणि हे ऐकून वेदने मोठे डोळे केले आणि मनातच म्हणाला, वॉट, माझी लाडकी बायको, what nonsense. आणि त्यानं थोडं वाकडं तोंड केलं आणि तसे सगळे हसले आणि दादासाहेब चिडलेल्या वेदकडेच बघून म्हणाले, वेदू तुझा भाऊ लाजला बघ. तशी अंजली गालात हसून लाजायला लागली आणि वेदने अजिबात चेहऱ्यावरची रेष हलवली नाही किंवा गालात हसला नाही आणि रागात भुवया चढवल्या. डिस्कस्टिंग, काय बालिशपणा आहे हा, असं म्हणून गुपचूप खायला सुरुवात केली. मग अंजली दादासाहेबांना स्वीट द्यायला लागली आणि वेद म्हणाला, थांब बघू किती देतेस, कमी कर, आणखीन कमी कर असं म्हणाला. हां आता ठीक आहे, एवढंच दे, नाहीतर पुन्हा हॉस्पिटलला चक्कर घालावे लागतील. आणि दादासाहेब म्हणाले, दोन हजार कोटी संपत्तीचा मालक आहे मी आणि माझ्यासाठी हेलपाटे हॉस्पिटलमध्ये घालायचा कंटाळा येतो का रे तुला? माझ्यानंतर हे सगळं तुझंच होणार आहे. आणि वेद म्हणाला, कंटाळा नाही येणार, पण त्रास तुम्हाला होईल ना, त्याचं काय? आणि मी श्रीपती अंकलला स्ट्रिक्ट सांगणार आहे तुमच्या डाएटविषयी आणि आणखीन तुमचं डाएट जास्त स्ट्रिक्ट करायला लावणार आहे.
पण काय उपयोग, हल्ली तुमचं डाएट बिघडवणारे आलेत ना घरात, असं तो अंजलीकडे बघून रागात म्हणाला. आणि अंजली गुपचूप बसली. आणि मग दादासाहेब म्हणाले, असू दे, बिघडवलं तर बिघडवलं, पण घरातली शांती तर नाही ना ती बिघडवत. मग डाएट कितीही बिघडवलं तरी चालेल. आणि जर घर असंच हसतं खेळतं राहणार असेल तर मी आजही डोळे मिटायला तयार आहे. आणि आता वेद म्हणाला, आता मला इथे बसायचं नाही. आज सतत अशा सगळ्या का अभद्र गोष्टी बोलल्या जातात? आता नाही म्हणाल तरी त्या मॉलमधल्या घटनेचा वेदच्या मनावर खूप परिणाम झाला होता. मग सुशीला देवींनी त्याला खांद्याला पकडून बसवलं आणि म्हणाल्या, बाबा खाऊ दे ना त्याला, सगळे जेवा बरं गुपचूप. मग दादासाहेब म्हणाले, ओके, पण सुशीला आज जे मॉलमध्ये घडलं तशी कानावरूनच वेळ गेली म्हणायची. जर आज अंजली नसती तर देव जाणे काय झालं असतं. पण सुशीला मी काय म्हणतो, उद्या तुम्ही सगळे मंदिरात जा आणि वेद आणि अंजलीच्या हातून गरिबांना अन्नदान करा, वस्त्रदान करा. त्याचं काय आहे ना सुशीला, पापं वाढली की पुण्य कमी झालं की अशा गोष्टी घडत असतात घरामध्ये. तर आपण आता थोडंसं पुण्य वाढवूया म्हणजे आपली पापं कमी होतील, असं दादासाहेब पुन्हा वेदकडे बघून म्हणाले. आणि वेद म्हणाला, आजोबा मी काय पाप केलं आणि मला वेळसुद्धा नाही या असल्या फालतू गोष्टी करण्यासाठी. मग दादासाहेब म्हणाले, का, कसा काय वेळ नाही? तू नोकरी करत नाहीस, मालक आहेस तिथला, म्हणजे कंपनीचं काहीच कारण नाही. पण मग अपॉइंटमेंट आहे वाटतं गर्लफ्रेंडसोबत उद्याची. वेद पुन्हा चिडला आणि म्हणाला, असं काहीही नाही, मला कामं आहेत. दादासाहेब म्हणाले, काम करण्यासाठी आपल्या हाताखाली माणसं आहेत आणि काम कशासाठी करायचं वेदराजे, तर पैशासाठी. आणि पैसा सुख शांती समाधान देत नाही आणि जीवापेक्षा पैसा महत्त्वाचा नाही. कुठेतरी माणसाची श्रद्धा असावी आणि मान झुकवावी आणि मग मनाला शांती मिळते. शेवटी करता करविता, जन्म देणारा आणि मृत्यू देणारा तोच आहे. आपण फक्त त्याच्या हातातील बाहुले आहोत. तर तुम्ही उद्या मंदिरात जात आहात म्हणजे जात आहात. आणि सुशीला देवी म्हणाल्या, हो बाबा आम्ही जातो, पण तुम्हीही सोबत या. आणि आता कोणीही काहीही बोलणार नाही. जेवा बरं गुपचूप. मग सगळे जेवले आणि पुन्हा वेद रूममध्ये गेला आणि लॅपटॉप उघडून काम करत बसला. अंजली पुन्हा रूममध्ये आली आणि त्याला म्हणाली, बडीशोप घेताय ना? तिनं त्याच्यापुढे असं म्हणून चमचा पकडला आणि म्हणाली, अहो घेताय ना? आणि वेदने रागाच्या तिरमिरीत लॅपटॉप बाजूला ठेवला आणि म्हणाला, तुला काय गरज होती त्यांना स्वीट द्यायची? त्यांना अलाउड नाही. आणि अंजली म्हणाली, मी त्यांना स्वीट दिलं पण उद्या सकाळी गोड बोलून कारल्याचा ज्यूससुद्धा देणार ना, म्हणजे त्यांची शुगर मेंटेन होईल. तुम्ही नका काळजी करू, त्यांना काही नाही होणार.
आणि वेद तिचं एखाद्याची काळजी घेण्याचं जजमेंट बघून थोडा शांत झाला. आणि मग अंजली म्हणाली, तुम्हाला आजोबांची खूप काळजी वाटते ना हो? आणि वेद आता काहीच न बोलता लॅपटॉपमध्ये डोकं घालून बसला. त्याला अंजलीशी नॉर्मल होऊन आता बोलायचं नव्हतं. आणि मग अंजली म्हणाली, मी पण किती वेडी आहे, हे तुम्ही कशाला सांगायला हवं, तुमच्या कृतीतून दिसतं आजोबांविषयीचं प्रेम. आणि आज तुम्ही मला काच लागेल म्हणून माझ्या काळजी करण्याचं जे नाटक केलं ना, ते बघून आजोबा आज जास्त जेवले आणि किती खुश होते पाहिलं ना तुम्ही. आपण असंच नाटक करत राहू त्यांच्यासमोर म्हणजे ते आणखीन खुश राहतील आणि शंभर वर्ष त्यांना काहीच होणार नाही. तसा वेद आता थोडा चिडलाच आणि आता त्याला तिला म्हणू वाटत होतं की तिला काच लागेल याची त्याला खरंच काळजी वाटली होती. त्यानं नाटक नव्हतं केलं, बायको म्हणून नाही पण निदान माणूस म्हणून तरी त्यानं हे केलं. आणि अंजलीचा गैरसमज झाला होता की त्यानं नाटक केलं. आणि वेद म्हणाला, ही मूर्ख मुलगी आहे की काय, मी कशाला नाटक करू तिची काळजी करण्याचं, जाऊ दे, मी का हिचा इतका विचार करतो, असं म्हणून तो पुन्हा लॅपटॉपमध्ये डोकं खुपसून बसला. आणि अंजली म्हणाली, घ्या ना बडीशोप. आणि वेद रागात म्हणाला, नको मला, खातूच. आणि अंजली पुन्हा हसून म्हणाली, खरंच नको? आणि वेद चिडून तिच्यासमोर हात करून म्हणाला, बरं दे. आणि तिनं हसून त्याच्या हातावर बडीशोप ठेवली आणि म्हणाली, एक सांगू, तुम्ही सत्तावीसचे आणि आजोबा पंच्याहत्तरचे, पण दोघेही ध्रुवपेक्षा लहान आहात, असं म्हणून ती पटकन बाहेर गेली. आणि वेद चिडून तिच्याकडे बघून म्हणाला, नॉनसेन्स, स्वतः खूप शहाणी लागून गेली का, मला आणि आजोबांना लहान म्हणते. आणि इकडे वेदा शलाकाला म्हणाली, मम्मी तू का वेदला घरी येऊ दिला नाहीस, मी त्याला खूप मिस करते. अगो किती दिवस झालं आम्ही इंटिमेट नाही झालो, आणि जर इंटिमेट नाही झालो तर मी प्रेग्नंट कशी राहणार? मग शलाका म्हणाली, तुझं बरोबर आहे, पण इथे माझे फ्रेंड येतात, तुला माहीत आहे ना. एक तर त्या कपाडियाला बघूनच वेदने काल प्रश्न विचारला आणि मला खूप घाबरायला झालं. मग वेदा म्हणाली, तुझंही बरोबर आहे, पण मम्मी वेद हॉटेल बुक का करत नाही गं? शलाका म्हणाली, माहीत नाही, खरं काय कारण आहे ते त्यालाच माहीत. मग वेदा म्हणाली, मम्मी मला काही पैसे दे ना, मला शॉपिंगला जायचं आहे. शलाका म्हणाली, अगं माझ्याकडे काहीच पैसे नाहीत आणि वेदकडून तू का पैसे मागत नाहीस? त्यानं जरी हार दिला असला तरी तो विकून आपणाला पैसे घेता येणार नाहीत, कारण इतकी एक्सपेन्सिव्ह डायमंड ज्वेलरी शहरात फक्त एकाच ज्वेलर्सकडे मिळते आणि तिथेच विकता येते. आपण जर तो हार विकायला गेलो तर नक्कीच चोर समजतील आपल्याला आणि दादासाहेब जहागीरदारला ते ज्वेलर्स पहिला फोन करतील आणि तुम्ही विकत घेतलेली ज्वेलरी चोरीला गेली आहे का असं विचारतील आणि तो म्हातारा पोलीस पाठवील आपल्याकडे. मग आपल्या खर्चासाठी तर पैसे लागतील ना, तू घे ना वेदकडून चेक. वेदा म्हणाली, मम्मी त्यानं चेक दिला होता पण तो बाउन्स झाला. त्याचं कारण त्याने मला सांगितलं की कंपनीच्या खात्यात काहीतरी इश्यू झाले आहेत.
दे ना गं मम्मी थोडे पैसे, असं म्हणून वेदाने तिची पर्स झाडली आणि त्यातून विषाची बाटली खाली पडली. आणि वेदा म्हणाली, मम्मी हे काय आहे गं? ग्लिसरीन आहे ना, दे मला, वेदसमोर अश्रू काढायला बरे पडतील. असं म्हणून ती बॉटल खोलायला लागली आणि शलाकानं तिच्या हातातून ते हिसकावून घेतलं आणि म्हणाली, अगं वेडी आहे का तू? हे पॉयझन आहे. ग्लिसरीनसारखं दिसत असलं तरी स्लो पॉयझन आहे आणि हे पोटात गेल्यावर माणसाला झोपेतच अटॅक येतो. वेदा म्हणाली, म्हणजे अंजलीला सुद्धा झोपेतच अटॅक येणार होता का? शलाका हसून म्हणाली, हो, पण सगळा प्लॅन फेल झाला. पण आता काय करायचं गं, दुसरा प्लॅन तयार करूया, असा शलाका विचार करत होती. आणि वेदा म्हणाली, मम्मी आपण एक काम करूया, अंजलीच्या घरी जेवणाचं पार्सल पाठवूया आणि ते पार्सल वेदने खास तिच्यासाठी पाठवलं आहे असं सांगूया. मग ती वेदने पाठवलं म्हटल्यावर खूपच खुश होऊन एकटीच खाणार आणि मग ती मरणार, तिलाही झोपेतच अटॅक आला असं निष्पन्न होणार आणि कोणाला काहीच कळणार नाही. आणि जरी कळालं तरी सगळं आळ वेदवर येईल. मग त्याच्या घरचे त्याला वाचवण्यासाठी कुठेच काहीच बोलणार नाहीत, गुपचूप अंजलीची लाश दफन करणार, कारण वेद घरचा आहे आणि कितीही झालं तरी अंजली बाहेरची आणि आपलं नाव कोणालाच कळणार नाही. कशी वाटली आयडिया? शलाका म्हणाली, पण ती अंजली बाहेरचं अन्न का खाईल? वेदा म्हणाली, अगं वेदाच्या वेदच्या प्रेमानं बघण्यासाठी, त्याच्या प्रेमळ नजरेसाठी तरसत असते ना ती. मग समज त्यानं जर तिच्यासाठी काही पाठवलं असं तिला वाटलं तर तिला किती आनंद होईल
आणि ती आनंदाच्या भरातच ते सगळं खाऊन टाकेल आणि तिचं रामनाम सत्य होईल. आणि शलाका आज पहिल्यांदा वेदाची स्तुती करत म्हणाली, तुझी आयडिया खूपदम छान आहे. वेदा म्हणाली, पण मम्मी हे नक्की पॉयझन आहे ना की नुसतंच पाणी आहे? हे काम तर करतंय ना? आणि शलाका खुनसी नजरेनं ती विषाची बाटली हातात घेऊन तिच्याकडे बघत म्हणाली, वेदा तुला माझ्यावर डाऊट येतोय का? अगं यानेच मी एकाचा काटा काढला आहे आणि आजपर्यंत कोणाला काहीच कळलं नाही. तो सुद्धा माझ्या काहीच कामाचा नाही असं जेव्हा मला कळलं तेव्हा मी त्याला संपवला आणि झोपेतच त्यालाही अटॅक आला आणि बघ अजूनही मी सही सलामत आहे.
आणि वेदा म्हणाली, मम्मी अगं कोण होता तो? आणि शलाका आता तिला काहीच सांगणार नव्हती, पण तिच्या डोळ्यासमोर वेदच्या वडिलांचं, विश्वासरावांचं चित्र येत होतं. आणि ती मनात म्हणाली, विश्वास, जसा तू माझा विश्वासघात केलास तसाच विश्वासघात जर तुझ्याही मुलाने माझ्या मुलीचा केला तर मी त्यालाही हेच पॉयझन देऊन तुझ्याजवळ पाठवीन. आता म्हणजे विश्वासरावांचा मृत्यू अटॅकने झाला असं दादासाहेब म्हणायचे, पण नक्की त्याच्या मृत्यूचं काय कारण आहे हे कळेलच पुढे. मग दुसऱ्या दिवशी आणि सगळेच
वेद आणि घरचे मंदिरात निघाले अन्नदान वस्त्रदान करायला. काल दुपारीच सुशीला देवींनी सगळी व्यवस्था करून ठेवली होती दान करण्याच्या वस्तूंची. सगळ्या नोकरांना आदेश दिले आणि सगळे बॉक्स एका गाडीत भरले. आणि दादासाहेब म्हणाले, वेद, मी आणि प्रमिला तुझ्यासोबत येतो. अंजली, तू सुद्धा आमच्या गाडीत बस. सुशीला आणि वेदू दुसऱ्या गाडीत बसतील. मग अंजली म्हणाली, ठीक आहे आजोबा. असं म्हणून पाठीमागे बसायला निघाली. तसं आजोबा म्हणाले, अगं इकडे कुठे बसतेस, तू तुझ्या नवऱ्याच्या शेजारी बस, इथे आम्हा म्हाता म्हातारीला बसू दे. हे ऐकून वेदनं पुन्हा कपाळाला आट्या पाडल्या आणि अंजली नुसती त्याच्याकडे बघत उभा राहिली. मग वेदनं जास्त काहीच न बोलता, वाद न वाढवता तिला दरवाजा उघडून दिला, कारण आता सोबत आजोबा होते आणि ते त्याचं ऐकणारच नव्हते. आणि ती गुपचूप पुढे जाऊन बसली. मग दादासाहेब मोठ्यानं म्हणाले, बघ प्रमिला, शोभतोय की नाही लक्ष्मीनारायणाचा जोडा? आणि प्रमिला देवी म्हणाल्या, हो. मग अंजलीने तिरकं वेदकडे बघितलं आणि त्यानं गुपचूप गाडी स्टार्ट केली आणि हळूच म्हणाला, गोड गैरसमज आहे तुमचा, म्हणे लक्ष्मीनारायणचा जोडा, माय फूट. हे अंजलीनं ऐकलं, पण दादासाहेबांना ऐकायला नाही गेलं म्हणून बरं, आणि पुढे दोघात वाद झाला नाही असं अंजलीला वाटलं. आणि आता कुमारचा बॉस मिस्टर कपाडियाच्या माणसांनी सांगितलं की जहागीरदार फॅमिली मंदिरात निघाली आहे आणि त्यानं अंजलीवर अटॅक करण्याच्या सूचना केल्या. मग सगळे मंदिरात गेले. वेद देवासमोर सांगितल्याप्रमाणे हात जोडून उभा राहिला आणि त्याच्या शेजारी अंजलीसुद्धा उभा राहिली. आणि नंतर दोघांच्या हातून मंदिरात प्रसाद चढवला. अंजली हे खूप भक्तिभावानं करत होती आणि वेदचं मात्र कशातच लक्ष नव्हतं. तो फक्त फॉर्मॅलिटी म्हणून हे सगळं करत होता. मग सुशीला देवींनी सांगितल्याप्रमाणे ते दोघे जोडीनं मंदिराच्या बाहेर बसलेल्या गरजू लोकांना अन्नदान वस्त्र देत होते आणि ते लोक त्या दोघांना आशीर्वाद देते, अक्षवंत व्हा, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, तुमची जोडी कायम टिकून राहो, असे आशीर्वाद घेऊन आता अंजलीला खूप श्रीमंत झाल्यासारखं वाटत होतं. इतक्यात वेदाचा फोन आला आणि नेहमीप्रमाणे वेदाचा फोन होता पैशासाठी. वेदने फोन घेतला आणि वेदा म्हणाली, वेद, आत्ताच्या आता मला पैसे ट्रान्सफर कर, मला गरज आहे. आता वेद थोडं शांत बसला आणि मग अंजलीपासून दूर गेला आणि तिला समजवायला लागला आणि म्हणाला, वेदा, मी तुला नंतर पैसे ट्रान्सफर करू का? आता थोडी अडचण आहे. तरी वेदा हट्ट करून म्हणाली, अजिबात नाही, मला आत्ता पैसे हवे आहेत. वेद तिला समजावत होता आणि इतक्यात कपाडियाच्या माणसानं हीच संधी साधून अंजलीवर अटॅक करण्याची तयारी केली. हातात चाकू घेऊन अंगावर शाल पांघरून भिकाऱ्याच्या अवस्थेत एक गुंड बसला होता आणि अंजली त्याच्याजवळ येऊन त्याला हसून अन्न वस्त्र देणार होती. आणि वेदाशी बोलता बोलता वेदने अंजलीकडे पाहिलं आणि त्यानं खाली बसलेल्या त्या भिकाऱ्याकडे पण पाहिलं, तर त्याच्या शॉलच्या आतून वेदला चाकू दिसला.
आणि त्या भिकाऱ्याच्या संशयास्पद हालचाली त्यानं पाहिल्या आणि आता वेद फोन कट करून धावतच अंजलीच्या दिशेने गेला आणि तो माणूस अंजलीच्या पोटात चाकू खुपसणार इतक्यात वेदने त्याच्या हातात चाकू पकडला आणि वेदा वेदचा हात रक्तबंबाळ झाला. त्याचं रक्त पाहून अंजलीला चक्कर आली आणि आणखीन बाकीचे गुंड वेदवर अटॅक करण्यासाठी धावले.